Shake it like you mean it, baby. Come on and dance with me. Come on. Shake it like you mean it, baby. Come on and dance with me.
तो कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर आपण साधारणतः एक 6 महिने अगोदर पेन्शन केस बनवायला सुरुवात करतो. कर्मचारी पेन्शन बनवताना संबंधित कर्मचाऱ्यांची मान्यता या सुरुवातीच्या लागल्यापासून एक वर्षाची, कुणाची सुरुवातीच्या एक एक वर्षाच्या मान्यता होत्या, नंतर परीक्षाधीन आहेत, नंतर त्यांना प्रमोशन मिळालं, मुख्याध्यापक झाले, या सर्व मान्यता असणं गरजेचं आहे. या कालावधीमध्ये संबंधित कर्मचाऱ्यांनी ज्या ज्या शाळेवर, ज्या ज्या संस्थेतल्या शाळेवर नोकरी केली त्या सर्व शाळांचा सेवा दाखला असणं गरजेचं आहे. संबंधित सेवा दाखल्यावर त्या तालुक्याच्या गटशिक्षण अधिकाऱ्यांची सही पाहिजे, हे महत्त्वाचं पहिल्यांदा आहे. नंतर त्या कर्मचाऱ्याने त्यांच्या ज्या जिल्ह्यातला तो कर्मचारी असेल त्या जिल्ह्यात त्यांना पेन्शन पाहिजे असेल त्या ट्रेझरीचा पूर्ण नाव, पत्ता तालुक्याचा वगैरे जे काय असेल तो त्यांनी दिला पाहिजे. पेन्शनसाठी राष्ट्रीयकृत बँकेत खातं काढणं महत्त्वाचं आहे. आणि या गोष्टी साधारणतः त्या शाळेने त्या कर्मचाऱ्याला ती मान्यता किंवा त्यांची सेवा दाखले, पेन्शन केस संदर्भात त्यांचं राष्ट्रीयकृत बँकेत असलेलं खातं, हे सर्व बाबी त्यांनी एक 3 प्रतीत संबंधित पेन्शन करणाऱ्याला किंवा कोणी शाळेतला आपला लेखनिक बंधू असेल त्यासाठी त्यांना द्यायचं आहे. सुरुवातीला पेन्शन संदर्भात त्या कर्मचाऱ्यांचे त्यांच्या कुटुंबासहित पत्नीचे आणि त्या पेन्शनधारकाचे पोस्ट कार्ड साईज एक साधारणतः 5 फोटो पाहिजे, कारण आपल्याला पेन्शन केस सादर करताना एक एजी ऑफिसला एक फाईल, EOना एक फाईल आणि शाळेमध्ये ओसी, साधारणतः 3 आपल्याला फाईली बनवाव्या लागतात. आणि एजीच्या फाईलला पासपोर्ट आकाराचे 3 फोटो लावावे लागतात. नंतर शिक्षण अधिकाऱ्यांच्या फाईलला एक आणि आपल्या शाळेच्या ओशीला एक, असे 5 फोटो पाहिजेत.
या बाबी त्या कर्मचाऱ्याला आपण सांगावे लागतात. नंतर त्यांचे नॉमिनेशन, एखादा कर्मचारी सर्व्हिसला लागताना त्यांनी नॉमिनेशन त्याच्या आईला ठेवलेलं असतं. नंतर संबंधित कर्मचारी म्हणतो की माझी आता आई वारलेली आहे किंवा तिचा अंत झालेला आहे आणि माझं लग्न झालं आहे आणि माझं नॉमिनेशन बदलायचं आहे, तर संबंधित कर्मचाऱ्यांचं नॉमिनेशन फॉर्म आपण नव्याने भरून माननीय शिक्षणाधिकारी यांना सादर करायचे. संबंधित नॉमिनेशनचे फॉर्म आपण शिक्षणाधिकाऱ्यांना सादर केल्यानंतर शिक्षणाधिकारी संबंधित प्रकरण पडताळून आपल्याला संबंधित नॉमिनेशनच्या फॉर्मवर शिक्षणाधिकारी सह्या देतात. ते नव्याने आलेले जे नॉमिनेशनचे फॉर्म असतात ते आपण पेन्शनसाठी जोडण्यास हरकत नाही. पेन्शन संदर्भात जर बोलायचं झालं तर पेन्शनसाठी संपूर्ण सेवा पुस्तक हे परिपूर्ण नोंदणी असलेलं पाहिजे. त्यांच्या रजेचे हिशोब, रजा नोंदी, त्यांनी वेगवेगळे घेतलेली प्रशिक्षणं, त्यांना त्यांच्या सेवा कालावधीमध्ये दिलेले सर्व फरक जे काही वरिष्ठ वेतन श्रेणीचे असतील, निवड श्रेणीचे असतील आणि त्यांच्या सर्व ओरिजिनल वेतन निश्चिती लेखाधिकाऱ्यांनी पडताळणी केलेल्या सर्व वेतन निश्चिती ओरिजिनल असणं बंधनकारक आहे. कारण पेन्शन प्रकरण करत असताना सर्व वेतन निश्चिती आपण सर्व्हिस बुकाच्या शेवटच्या पेजला आपण सगळ्या स्टेपल करत असतो, ते असणं गरजेचं आहे. सर्व मान्यता असणं गरजेचं आहे. आणि सेवा पुस्तकातील नोंदी प्रत्येक शाळेने कर्मचाऱ्याची बदली होत असताना बदलीच्या शाळेवर पाठवताना ते सेवा पुस्तक त्या त्या शाळेने परिपूर्ण करून कर्मचाऱ्यांना देणं गरजेचं आहे. रयत संस्थेच्या बाबतीत बऱ्याचशा सेवा पुस्तकांचे किंवा त्यांचे अभिलेख बरेचसे विलंबाने होत असतात. संबंधित कर्मचाऱ्यांची पेन्शन सेवानिवृत्त झाल्यानंतर जवळजवळ 8-8, 9-9 महिने होत नसते. तर अशा बाबतीत मोठ्या संस्थेमध्ये ह्या बाबी घडत असतात. सेवा पुस्तक परिपूर्ण असणं गरजेचं आहे. सेवेमध्ये जे जे तुमचे समजा काही सेवा पुस्तकात असं पाहायला मिळतंय की सातवा वेतन आयोग आपल्याला 1/1/16 आला, परंतु प्रत्यक्षात आपल्याला सप्टेंबर 19 मध्ये मिळाला. वेतन निश्चिती आपण लेखाधिकाऱ्यांची केली, आपण साधारणतः 19 मध्ये केले, पण प्रत्यक्षात वेतन निश्चिती 1/1/16 पासून आपल्याला करून दिली. परंतु 1/1/16ला सहाव्या वेतन आयोगाचं जे बेसिक होतं तिथं आपण त्या बेसिकला राऊंड करून सुधारित revise pay scale 7 pay commission असं म्हणून तिथे नको, ठीक आहे. तर मी करतोय सर, नाडगौडा सर, संबंधित जे बेसिक आहे 1/1/16चं सहाव्या वेतन आयोगाचं, त्या बेसिकला राऊंड करून revise pay scale 7 pay commission आणि तिथं जे 1/1/16ला बेसिक आपलं फिक्स झालंय ते बेसिक तिथं आपण सुधारित करत असतो आम्ही. तर अशा पद्धतीने मी करतोय.
नाडगौडा सर त्याच्यावर नंतर सांगतीलच, ज्या काही आपल्या उणीवा असतील ते सांगतील, मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर अशा पद्धतीने सर्व बेसिक तिथं असणं गरजेचे आहे. एखादा कर्मचारी बिनपगारी रजेवर गेलेला आहे, म्हणजे त्याची रजा आहे, तर आपण त्याची वेतनवाढ जेवढ्या दिवसांनी त्याची रजा आहे तेवढ्या दिवसांनी आपण ती पुढे घालवत असतो. पण सर्व्हिस हिस्ट्रीमध्ये संबंधित कर्मचाऱ्यांचा तो जो कालावधी असतो, जेवढ्या दिवसांनी आपण वेतन त्यांचं पुढे घालवलंय तेवढे त्या सेवेमध्ये आपण उल्लेख करायचा आहे की सदर कालावधीचे कर्मचाऱ्यास वेतन देण्यात आलेले नाही. ती सर्व्हिस पेन्शनसाठी ग्राह्य धरतो, परंतु या कालावधीचं वेतन आपण त्यांना दिलं नाही असं आपण त्या सर्व्हिस हिस्ट्रीमध्ये लिहिलं पाहिजे. पेन्शन केस बाबतीत बोलायचं झालं तर सर्व्हिस हिस्ट्री अतिशय महत्त्वाची आहे त्या कर्मचाऱ्याची. सर्व्हिस हिस्ट्री तुमची तंतोतंत जुळाली की तुम्ही पेन्शन केस बाकी सर्व गाळलेल्या जागा भरायच्या असतात. एक बऱ्यापैकी आपण डोकं ठिकाणावर ठेवून एक वडा मोठा काही भाव करण्याची गरज नाही. पेन्शन केस अतिशय महत्व म्हणजे अवघड बाब आहे आणि ते मी कशी करू. बरेचसे आमचे लेखनिक बंधू काय करतात, एखादा कर्मचारी रिटायर झाला, हे तुझं सर्व्हिस बुक घे, तो पेन्शन केस बनवून आण, मी तुला फॉरवर्डिंग लेटर देतो आणि मी तुझी पेन्शन केस पाठवतो. कुठल्याही प्रकारचं भाव करू नका. पेन्शन केस सर्व्हिस हिस्ट्री अतिशय महत्वाची आहे. सर्व्हिस हिस्ट्री अतिशय व्यवस्थित चांगल्या प्रकारे तो कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत त्याला वेतनवाढ दिली, नवीन वेतनवाढ कधी दिली, त्याची तो कालावधी किती झाला, 1 वर्ष 2 महिने 5 दिवस, असं प्रत्येक वर्षाची आपण लिहित गेलो तर सर्व्हिस हिस्ट्री जुळल. तो कोणत्या शाळेवरून कोणत्या शाळेवर बदली झाला. एखादा कर्मचारी नोव्हेंबरमध्येच त्याचे नोव्हेंबर एंडिंगला बदली झाले तर तिथे लिहा संस्था अंतर्गत बदली, नंतर तो डिसेंबरला कोणत्या शाळेवर आला तिथे त्या शाळेचं नाव लिहा, अमुक अमुक शाळेमध्ये बदलीने रुजू, असं प्रत्येक तुम्ही त्याला वरिष्ठ वेतन श्रेणी कधी मिळाली, निवड श्रेणी कधी मिळाली, हे सर्व्हिस हिस्ट्रीमध्ये जर अशा प्रकारच्या नोंदी केल्या तर बऱ्यापैकी सर्व्हिस हिस्ट्री म्हणजे त्या कर्मचाऱ्याची होते आणि कुठल्याही प्रकारची त्यात म्हणजे चुका राहत नाही. एक बारकाईने सर्व्हिस हिस्ट्री पाहिली पाहिजे. दुसरं असं की कर्मचाऱ्यांच्या जे फॅमिली मेंबर आहेत त्यांचे जे समजा त्यांची पत्नी, त्यांची मुलं, त्यांचं वय, त्यांची जन्मतारीख, त्यांचं नातं हे बारकाईने आपण लिहिलं पाहिजे. नंतर त्यांच्या रजेच्या नोंदी, अर्जित रजेच्या नोंदी, मेडिकलच्या नोंदी, ज्या ज्या नोंदी त्यांच्या आहेत त्या सर्व्हिस बुकाप्रमाणे त्या फॉर्मला दिसल्या पाहिजेत, त्या तंतोतंत जुळाल्या पाहिजेत. नंतर आपण पेन्शन विक्री संदर्भात पेन्शन विक्रीचा जो फॉर्म आहे तो फॉर्म आपण शेवटचं जे बेसिक आहे त्या बेसिकनुसार आपण पेन्शन विक्रेत्याची झालेली सेवा आणि शेवटचं बेसिक जे सूत्र आहे त्या सूत्रानुसार आपण पाचव्या वेतन आयोगाचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये अंशी राशीकरणाचे दर दिलेले आहेत. कोणत्या वर्षी कर्मचारी रिटायर होतोय, 58 वर्षाचा आहे किंवा 60 वर्षाचा आहे किंवा एखादा मध्ये त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली तर तशा प्रकारचं त्यांना सूत्र त्या पाचव्या वेतन आयोगाच्या पेजमध्ये दिलेलं आहे. ते सुद्धा नाडगौडा सरांचं आणि काळे सरांचंच पाचव्या वेतन आयोगाचं पुस्तक आहे, त्यानुसार आम्ही चालतोय.
नंतर रजा विक्री, पेन्शन विक्री, नंतर ग्रॅज्युएटी, हे जे फॉर्म आहेत हे बारकाईने पाहिले पाहिजेत. एक माझ्याकडे ॲप आहे, सरकारी कर्मचारी म्हणून ॲप आहे, त्याच्यामध्ये त्या कर्मचाऱ्यांचं शेवटचं बेसिक, त्याची नियुक्तीची तारीख, शेवटचं बेसिक, ग्रेड पे टाकण्याची गरज नाही आणि कोणत्या तारखेला सेवानिवृत्त होणार आहे आणि गो केलं तर त्या कर्मचाऱ्यांची ग्रॅच्युइटी किती रुपये मिळणार आहे, त्याची सर्व्हिस किती वर्ष, किती महिने आणि किती दिवस झालेले हे क्लिअर कळतं. म्हणून आपण बनवलेली हिस्ट्री ही साधारणतः एक 2-3 दिवसाचा फरक असू शकतो, पण ती हिस्ट्री आपण बनवलेली बरोबर आहे का नाही त्या ॲपमुळे आपल्याला कळते. ती पेन्शनची विक्री किती आहे किंवा त्याची ग्रॅज्युएटी किती आहे ही तंतोतंत जुळाली. बाकी फॉर्म एकदम भरायला सोपे पेन्शनचे आहेत. एक ग्रॅज्युएटी, पेन्शन विक्री आणि साधारणतः त्याचं सर्व्हिस हिस्ट्री, ह्या बाबी जर आपण व्यवस्थितरित्या पेन्शनमधल्या जर आपण बऱ्यापैकी आपण काळजीपूर्वक जर केल्या तर पेन्शन बनवायला काही अडचण नाही असं मला वाटतं. सुरुवातीला एक बायोडाटा फॉर्म आहे, departmental data sheet. Departmental data sheet त्याच्यामध्ये पेन्शनचं सर्व काही सांगून जातं. त्या तिथे DDO code आहे, DDO code, नंतर त्या कर्मचाऱ्यांचं कॅपिटल लेटरमध्ये सगळं त्याचं नाव पाहिजे, त्याचा सध्याचा राहण्याचा पत्ता आणि कायमचा राहण्याचा पत्ता डिपार्टमेंटल डाटा शीटला येतो. त्या कर्मचाऱ्याचे मोबाईल नंबर, ऑफिसचा फोन नंबर याच्यामध्ये असतं. त्याच्यामध्ये त्याची ट्रेझरी कुठली आहे, त्याचा तो कर्मचारी सांगली जिल्ह्यातला असेल तर त्याला पेन्शन सांगली जिल्ह्यात पाहिजे असेल तर सांगली जिल्ह्याची ट्रेझरी आपण त्याची निवडायची आहे. नंतर त्याची बँक कुठली आहे, पेन्शनसाठी त्यांनी निवडलेले बँक कुठले, त्या बँकेचं नाव, त्या बँकेचा IFSC code आणि खाते नंबर आपण अचूक निवडला पाहिजे, कारण पासबुकावरनं करा, कारण कुठल्याही प्रकारचा खाते नंबर चुकता कामा नये. खाते नंबर चुकला का त्या कर्मचाऱ्याला आणखी पुन्हा ट्रेझरीपासून ते AG ऑफिसपासून बऱ्याचशा फेऱ्या माराव्या लागतात. नंतर त्यांची झालेली सेवा, त्यांची डिपार्टमेंटल डाटा शीटला त्यांची जन्मतारीख, कोणत्या तारखेला ते रुजू झाले आणि त्यांची सेवा समाप्तीची किंवा सेवानिवृत्तीची तारीख किती आहे ती तिथे येते आणि पेन्शन विक्री कोणत्या तारखेपासून आहे ते तिथं त्याचा उल्लेख येतो. नंतर त्याचं जे लास्ट पेज आहे, लास्ट पेज त्यांचं बेसिक काय आहे, त्यांचा घरभाडे भत्ता, महागाई भत्ता आणि त्यांचा वाहन भत्ता याची माहिती असते. हा संपूर्ण म्हणजे पेन्शनचा थोडक्यात एक डाटा एक फ्रंट पेजला असतो.
या डाट्यानुसार म्हणजे सुरुवातीला डाटा शीटला दिलेले बेसिक आणि सर्व्हिस हिस्ट्रीमधलं शेवटचं बेसिक हे जुळालं पाहिजे. पेन्शन केस समजा आपण 6 महिन्यापूर्वी बनवली आणि नंतर DA वाढलाय तर त्याचा काय फरक काही नाही. DA नंतर वाढलेला असेल तरी आपण पेन्शन केस 6 महिने अगोदर बनवलेली असते, त्याचा काही फरक पडत नाही. काही लोक म्हणतात की मग त्याचे तुम्ही 6 महिने अगोदर पेन्शन बनवले, आता DA वाढलाय तर तिथं ते बदला. तर ती पेन्शन केस आपण 6 महिने अगोदर बनवलेले तर तिथं काय बदलण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. दुसरं असं की याच्यामध्ये संपूर्ण रजेचे हिशोब प्रोफॉर्मा नंबर 1 5 आहे, तिथं त्यामध्ये संपूर्ण पुन्हा वेतन श्रेणी कोणत्या कोणत्या प्रकारचा त्यांच्या सर्व्हिस याच्यामध्ये कालामध्ये बदल झाला आहे त्या नोंदी येतात. दुसरं की त्या सेवेमध्ये त्यांचा कुठल्या प्रकारचा ब्रेक आहे का, तो एक फॉर्म आहे. तर ब्रेक असेल तर तसा नमूद करा, नसेल तर नील तिथं लिहायचं आहे. त्या त्या पद्धतीने आपण फॉर्म पाहिले पेन्शन केसचे तर बऱ्यापैकी म्हणजे आपण एक पेन्शन केस करू शकतो. कुठल्या प्रकारचा भाऊ करण्याचं कारण नाही. मी सुद्धा सर्व्हिस म्हणजे सुरुवातीला करताना मी एक शाळेची पेन्शन केस मागवली. असे बाजारात जुने बंच मिळायचे, ते गाळलेल्या जागा भरल्या, भरून सगळ्या घेतल्या आणि एका तज्ज्ञ लिपिकाला दाखवले की मी बनवलेलं किती बरोबर आहे काय आहे. तर माझं बऱ्यापैकी सगळं बरोबर होतं. मी माझ्या तालुक्यामध्ये माझ्या बऱ्याचशा लेखनिक बंधूंना नाडगोडा सर आम्ही काय करतो, जवळजवळ 4 ते 5 लोक आमचे असे तयार केले की त्यांना आपण देतो, या पद्धतीने तुम्ही करा, दाखवायला आणा. आणि बरेचसे पोलादपूरमध्ये 1 ते 4 ते 5 लिपिक आमचे स्वतः पेन्शन केस बनवत आहेत, स्वतः बनवत आहेत, कुठेही जात नाही, स्वतः आम्ही बनवतोय. बऱ्यापैकी आमचे लेखनिक बंधू पोलादपूरचे तरी आम्ही बनवतोय. आणि निश्चितच पेन्शन केस म्हणजे अवघड असं काही नाही. पांगरकर सर अजून मला वाटतं याबद्दल पांगरकर सर बोलतील या विषयावर, कारण पांगरकर सरांचा सुद्धा याबद्दल माझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे. आम्ही तर पेन्शन केस आत्ताच मी एक 3 ते 4 वर्षापूर्वी बनायला लागलोय आणि पेन्शन संदर्भात आवश्यक बाबी सगळे फॉर्म काय आपण विचारात घेतले नाही, कारण मार्गदर्शन करणारी ज्यांचं आपल्याला आतुरता लागलेली आहे त्यांचं मार्गदर्शन आपल्याला पाहिजे, त्या मार्गदर्शक आपल्या समोर बसलेले आहेत. बोला.
सर, आता पेन्शन ऑर्डर ऑनलाईन येते का?
हा, ऑर्डर ऑनलाईन येते.
बरं, माझ्या शाळेमध्ये एक सहाय्यक शिक्षिका आहे, ती NPSमध्ये पण नाही, DCPSमध्ये नाही. हां, ती म्हणते आम्ही कोर्टात गेलेलो आहोत, आमचा DCPS पण नाही फॉर्म भरायचा, आमचा NPSचा पण फॉर्म भरायचा नाही.
हा,
पे युनिटवाले म्हणतात त्यांचा DCPSचा फॉर्म नाही, NPSचा फॉर्म नाही, तर त्यांचा सहाव्या वेतनाचा हप्ता काढायचा नाही, फरक काढायचा नाही.
बरोबर आहे.
तर त्यांची पेन्शन केसचं काय होईल मग?
तर पोलादपूरमध्ये एक अशी केस आहे, शाळेचं नाव सांगत नाही. एक कर्मचारी DCPS, तो DCPSमध्ये गेला. गेल्यानंतर एका संस्थेच्या 2 शाळा, सुरुवातीत ज्यांनी तक्रारीमध्ये गेला तो शिक्षक सिनियर होता, परंतु दुसरी शाळा जी होती त्या शाळेच्या तुकडीवरचा शिक्षक 100% अनुदानित त्या सिनियर शिक्षकाच्या अगोदर अनुदानित झाला. बरोबर आहे. कनिष्ठ शिक्षक जो होता तो अगोदर 100% अनुदानावर आला. अनुदानावर आल्यानंतर 2 वर्ष तो कर्मचाऱ्यांनी पगार 100% घेतला आणि नंतर त्यांनी शिक्षणाधिकाऱ्यांच्याकडे तक्रार केली की मी जुन्या पेन्शन योजनेमध्ये नाही, मी सिनियर आहे आणि माझा कनिष्ठ शिक्षक जुन्या पेन्शन योजनेमध्ये गेला आणि मी मात्र नवीन पेन्शन योजनेमध्ये. तर त्यांनी तक्रार केली. बऱ्याच 2-3 वेळा सुनावण्या झाल्या, पण शिक्षण अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं की संबंधित कर्मचारी 100% अनुदानावर आला, त्या पद्धतीने त्यांना आम्ही मान्यता दिलेली आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी तो अनुदानावर असल्यामुळं त्याला जुन्या पेन्शनमध्ये तो गेलेला आहे. आणि संबंधित कर्मचाऱ्याच्या सुनावण्या बऱ्याच होतात, परंतु तो कर्मचारी DCPS NPS सुद्धा त्यांनी फॉर्म भरला नाही, स्वीकारलं नाही. तर आम्ही पे युनिटला सहज विचारलं, मग DCPSची रक्कम त्यांची कुठं वर्ग होणार, NPSचं अकाउंट काढलं नाही, मग ती रक्कम इकडे ट्रान्सफर होणार होती ना NPSला, मग ती कुठं होणार? तर पे युनिट म्हणतं ती रक्कम त्याची बुडाली. सहजासहजी सांगून पे युनिट सांगता मला सर, नाडगौडे सर, पे युनिट म्हणतो ती रक्कम त्यांची बुडाली, त्यांनी NPS स्वीकारलं नाही, काही नाही. तर तो कर्मचारी मध्येच असं लटकत आहे, DCPS पण नाही आणि NPS पण नाही, तर पेन्शनचं अजून पुढंच आहे. म्हणजे त्याची DCPSची जी रक्कम आहे पे युनिट म्हणतो ती बुडाली. तर या संदर्भात नाडगौडे सर आपल्याला बऱ्यापैकी मार्गदर्शन करतील असं मला वाटतं. ओके, धन्यवाद. बोला.
पूर्वी मी पण माझ्या शाळेच्या 17 पेन्शन केस स्वतः बनवते. पूर्वी 1 ते 20 आणि 1 ते 20 तक्ते आणि सेवापुस्तक ह्या एकाच गोष्टींवरती पेन्शन केस मंजूर व्हायची. सेवापुस्तक हे शाळेचा आरसा आहे, त्याच्यामध्ये आपण मान्यता नोंदतो, त्याच्यामध्ये फिक्सेशनचे ठप्पे असतात, पण तरीही आपल्याकडनं पुन्हा मान्यता जोडा, फिक्सेशनचे पेपर्स जोडा असं डिपार्टमेंटकडनं सांगितलं जातं.
हा,
ते जोडले पाहिजेत का, जोडायला हवेत का? हे
काय आहे,
मला वाटत नाही त्याची गरज आहे. हे विनाकारण आपण फार पसारा वाढवतोय.
तेच ना, एखादा कर्मचारी आता त्याला निवड श्रेणीसाठी आपण समजा हे केलं, त्याचे चौथ्या वेतन आयोगाचे फिक्सेशन आहे, पाचव्याचं आहे, निवड श्रेणी, वरिष्ठ वेतन श्रेणी सातव्याचं आहे, मग पुन्हा पुन्हा त्याचं हे जोड आहे की सांगण्याची गरजच नाही ना.
नाही, पण आता घेताय डिपार्टमेंट, ते कुठेतरी बंद झालं.
घेताय डिपार्टमेंट घेताय, बंद झालं पाहिजे. आता सातव्या वेतन आयोगाचे सुद्धा तसेच आपण पहिला दुसरा तिसरा हप्ता पेडणेकर सर सातव्या वेतन आयोगाचे आपण तिसऱ्या हप्त्याची बिलं देतोय, आता दिलेत आपण.
पांगारकर सर, बरोबर ना?
प्रत्येक वेळी वेतन निश्चिती जोडा, हा
काय गरज नाही, काय गरज नाही.
सर्व्हिस बुकाचं पान जोडा.
एवढे कागदपत्र जोडा, किती
मुळात आपण सर जनरेट करताना तिथं पहिला दुसरा तिसरा हप्ता येतोय तिथे, त्यामुळे त्यांनी परत परत ते
येतोय तिथे, तरी सुद्धा पेयुनिट आपल्याला सर्व कागदपत्र मागतंय. पूर्ण सर एवढा बंच होतोय, प्रत्येक वेळी झेरॉक्स काढा. तर कुंभार मॅडमनी जो विषय काढला तर खरंच त्याची गरज नाहीये, पण आपण कुठेतरी एकत्रित होऊन पेयुनिटला किंवा शिक्षण अधिकाऱ्यांना सांगितलं पाहिजे असं मला वाटतं.
तुम्ही नोट करा ना.
विषय होता. बोलू मान्य सेवा पुस्तकाला मान्यता पत्र जोडावं किंवा कसं, ह्याबाबत आपला आता विषय होता.
बोला.
सेवा पुस्तकाला ज्या वेळेला मान्यता येते त्यावेळेला आपण त्याची नोंद केलेली असते. त्या पत्रानुसार पेन्शन जेव्हा सादर करतो आपण जोडणं आवश्यक नाही, कारण काय माहिती का, आपण तिथे नोंद केलेली आहे. मी ह्या बाबतीत एजी ऑफिसला स्वतः जाऊन आलो, त्यांना ह्या बाबतीत हे विचारलं, बाबा प्रत्येक वेळेला आम्हाला मान्यता मागता तुम्ही, हे जोडायला आवश्यक आहे. त्यांनी स्पष्ट सांगितले की अनावश्यक कागदपत्र जोडू नका, ती तुम्ही तिथे नोंद केलेली आहे, त्याची मान्यतेची जोडण्याची आवश्यकता नाही.
नाही.
बरोबर.
आदरणीय आता पांगारकर सरांनी सांगितलं की सेवानिवृत्ती वेतन प्रस्ताव करताना मान्यता प्रती आवश्यकता नाही आहे, हे एजी ऑफिस मागत नाही आहे.
नाही,
परंतु आपण ही सेवा प्रस्ताव फाईल जी जाते ही जिल्हा परिषद मार्फत जाते. जिल्हा परिषदला जर त्यांनी ते मान्यतापत्र नसेल तर ती फाईल स्वीकारत नाही, फाईल तिथंच पडून राहते. ते मागणी करतात, एजीचं ऑफिस मागणी करत नाही.
आणि अजून एक नोंदी करतो आपण सर्व्हिस बुकामध्ये, तर ती नोंद करताना जो जावक क्रमांक टाकतो तर त्याच्यामध्ये पण कधी कधी मिस्टेक होते आपल्या लोकांची.
तिथेच बंद व्हायला.
मग त्यावेळेला एजी वाले काय करतात, ती जी मान्यता प्रत असते त्याच्यावरचा जावक क्रमांक आणि हा जावक क्रमांक व्हेरीफाय करण्यासाठी त्याचा फायदा होतो.
सर दुसरा विषय असा, ते मान्यता का मागतात ह्याचं एक कारण सांगतो तुम्हाला. जिल्हा परिषद मान्यता का मागते? ज्या वेळेला सेवा पुस्तक आपण पेन्शन केस सादर करतो त्यावेळेला बऱ्याचशा त्यांना अडचणी आल्या. ज्या वेळेला याच्याकडे फाईल गेल्या त्यावेळेला काय झालं, विनाअनुदान शाळा आहे ग्रँटेबलच्या नंतर विना आपल्या बऱ्याचशा रायगडमध्ये आपण आनंदा ग्रँटेबल नंतर शाळा झालेल्या आहेत, तर त्यांना ती मान्यता आवश्यकता आहे. कारण ती मान्यता असल्याशिवाय तुमची पेन्शन केस किंवा तुमच्या विनाअनुदान जर असेल, शाळा विनाअनुदान असेल, कर्मचारी विनाअनुदान असेल तर त्यांना आवश्यक आहे. यासाठी त्यांना ग्राह्य पाहिजे. हे
एकंदरीत जोडायला पाहिजे.